अभिनेते मिथुन चक्रवर्ती हे अभिनयासोबतच राजकारणात सुद्धा सक्रिय आहेत आणि याच अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना मुंबई महानगरपालिकेचा दणका मिळालेला आहे. अवैध बांधकाम केल्याप्रकरणी अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना मुंबई महानगरपालिकेने नोटीस बजावलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे तेच या व्हिडिओमधनं जाणून घेऊया. मुंबईच्या मालाड परिसरामध्ये मढ भागात असलेल्या एका गावात अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांनी अवैध बांधकाम केल्याची माहिती मुंबई महानगरपालिकेला मिळालेली आहे. संपूर्ण जो एक तळमजला आहे त्या तळमजल्यावर त्यांनी अनधिकृतपणे बांधकाम केलेलं असल्याची माहिती मिळाली आणि म्हणूनच महानगरपालिकेने कारणे दाखवा ही नोटीस त्यांना बजावलेली आहे. कलम 351(1)(अ) अंतर्गत ही नोटीस महानगरपालिकेने मिथुन चक्रवर्ती यांना बजावलेली आहे आणि या संदर्भात हे बांधकाम वैध असेल तर त्या संदर्भातले संपूर्ण खुलासे आणि संपूर्ण कागदपत्र हे त्यांनी महानगरपालिकेला सादर करावं असं सुद्धा या नोटीसमध्ये म्हटलेलं आहे आणि म्हणूनच महानगरपालिकेने ही नोटीस बजावलेली आहे. पण या संपूर्ण प्रकरणी 10 मे रोजी महानगरपालिकेने ही नोटीस बजावलेली होती आणि त्यानंतर आता या संपूर्ण प्रकरणावर मिथुन चक्रवर्ती यांनी त्यांचं मौन सोडलेलं आहे आणि या सगळ्या संदर्भात बोलताना मिथुन चक्रवर्ती असं म्हणाले आहेत की मी हे सगळे आरोप जे आहेत ते मिथुन चक्रवर्तींनी फेटाळलेले आहेत. महानगरपालिकेने मला जशी नोटीस पाठवली तशीच ती इतर लोकांना सुद्धा पाठवलेली आहे. मी जे बांधकाम केलेलं आहे ते कोणतंही अवैध नाहीये, ते पूर्णपणे वैध आहे. या संपूर्ण प्रकरणी जे काही उत्तर द्यायचं आहे ते आम्ही आमच्या परीनं महानगरपालिकेपर्यंत पोहोचवत आहोत असं सुद्धा मिथुन चक्रवर्तींनी म्हटलंय. आणि हे सगळे जे आरोप आहेत महानगरपालिकेने केलेले ते आरोप मिथुन चक्रवर्ती यांनी फेटाळून लावलेले आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या पी नॉर्थ या भागात हा संपूर्ण या विभागाअंतर्गत हा संपूर्ण हा भाग येतो आणि या संपूर्ण भागात चौकशी करता पाहणी करता एकूण 100हून अधिक अशी बांधकामं आहेत जी अनधिकृतरित्या बांधण्यात आलेली आहेत आणि ह्या संपूर्ण बांधकामांवरतीच आता पालिकेने नोटीस जारी करण्यात आलेली आहे. पालिकेने कडक कारवाईचा बडगा सुद्धा उगारलेला आहे आणि एकूण मे अखेरपर्यंत ही संपूर्ण जी बांधकामं आहेत ती पाडण्यासाठी सुद्धा महानगरपालिका आता कामाला लागलेली आहे. त्यामुळेच आता भविष्यात ह्या संपूर्ण बांधकामांवरती जे अनधिकृत बांधकामं आहेत त्यावरती नेमका कोणत्या प्रकारे कारवाई करण्यात येणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि त्याचसोबत अभिनेते आणि राजकीय वर्तुळात सक्रिय असलेले मिथुन चक्रवर्ती यांना जी नोटीस पाठवण्यात आलेली आहे त्या संदर्भात महानगरपालिका म्हटल्याप्रमाणे की जर हे बांधकाम अनधिकृत नसेल आणि जर ते लीगल असेल तर त्या संदर्भातले पुरावे आणि संपूर्ण माहिती महानगरपालिकेकडे सादर करण्यात यावी, नाहीतर महानगरपालिका कायदेशीर कारवाई नक्कीच यावर करू शकते. त्यामुळेच आता या प्रकरणात नेमकं पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.